ज्या अडचणी दुःख आतापर्यंत टिकून होते त्या कायमच्या दूर होणार. लक्ष्मीच्या आगमनाचा संकेत आहे. ते सर्व काही देतील वर्षानुवर्षे इच्छा धरली होती. सिंह राशीच्या लोकांनो, आपल्या जीवनातील ज्या अडचणी आणि दुःख आतापर्यंत टिकून होते त्या आता कायमच्या दूर होणार आहेत. आता तुमच्या जीवनात एक नवा अध्याय सुरू होणार आहे आणि तुम्ही अशा मार्गावर जाऊ लागाल जिथे केवळ यश आणि समाधान मिळेल. परंतु या चमत्कारी बदलाचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला तीन विशेष गोष्टींचे पालन करावे लागेल. जर तुम्ही या तीन गोष्टी मनापासून स्वीकारल्या तर तुमच्या नशिबात असा बदल येईल ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. हे तीन नियम इतके प्रभावी आहेत की त्यांचे पालन केवळ तुमच्या जीवनातील प्रत्येक कठीण परिस्थिती दूर करू शकते. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला माता दुर्गेची खरी श्रद्धेने पूजा करावी लागेल. जर तुम्ही भक्तिभावाने माता दुर्गेची आराधना केली तर तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि तुमच्या जीवनात पुन्हा आनंद परत येईल. त्यांच्या नव दिव्य शक्ती तुमच्या जीवनाला सुखसमृद्धीने भरून टाकतील आणि तुम्हाला ते सर्व काही देतील ज्याची तुम्ही वर्षानुवर्षे इच्छा धरली होती. सिंह राशीच्या लोकांनो, पहिली घटना, संध्याकाळच्या वेळी एक विशेष ऊर्जा तुमच्या घरात प्रवेश करणार आहे. दुसरी घटना, घराजवळ किंवा घरात अचानक पांढऱ्या रंगाचा घुबड दिसणे, जो माता लक्ष्मीच्या आगमनाचा संकेत आहे. तिसरी घटना, घरात अचानक मांजराचा प्रवेश, जो एक रहस्यमय शक्तीच्या उपस्थितीचे संकेत देतो आणि तुमच्या घरातील आर्थिक स्थितीतील बदलांचे प्रतीक आहे. आता तुम्ही विचार करत असाल की या तिन्ही घटनांमध्ये असे काय विशेष आहे, तर समजा की या घटना कोणत्याही सामान्य घटना नाही. त्या दर्शवतात की तुमच्या घरात दिव्य शक्तींचा प्रवेश झाला आहे. माता लक्ष्मीच्या कृपेने नागदेवता, घुबड आणि मांजर तुमच्या घरात येतील, परंतु ते प्रत्यक्ष रूपात दिसणार नाहीत. कदाचित तुम्हाला त्यांचा आभास होईल, पण ते आत्मिक स्वरूपात उपस्थित असतील. यांचा आगमन रात्री 12:02 नंतर होऊ शकतो. जर तुम्हाला नागदेवतांचे दर्शन झाले तर घाबरण्याऐवजी त्यांना हात जोडून क्षमा मागा आणि विनंती करा, हे प्रभू, कृपया असे प्रत्यक्ष प्रकट होऊ नका, आम्ही भयभीत होतो. त्यांच्याप्रती कृतज्ञता आणि आदर दर्शवणे तुमच्यासाठी अत्यंत शुभ ठरणार आहे. सिंह राशीच्या लोकांनो, दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला दररोज हनुमान चालिसाचे पठण करावे लागेल.
जर तुम्ही रोज श्रद्धापूर्वक हनुमान चालीसा वाचली तर तुमच्या जीवनातील सर्व विघ्ने दूर होतील आणि तुमच्या भाग्याचे बंद दरवाजे उघडतील. महाबली हनुमानाची विशेष कृपा तुमच्यावर राहील, ज्यामुळे तुमच्या सर्व समस्या संपतील आणि घरात सुखशांती आणि वैभव नांदेल. तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला भगवंतावर अढळ विश्वास आणि संयम टिकवून ठेवावा लागेल. जर तुम्ही परमेश्वरावर विश्वास ठेवला आणि तुमच्या ध्येयापासून विचलित झालात नाही, तर तुमच्या नशिबाला बदलण्यास वेळ लागणार नाही. सिंह राशीच्या लोकांनो, आता ती वेळ आली आहे जेव्हा तुमचा तो शत्रू, जो सतत तुमच्या मार्गात अडथळे निर्माण करत होता, तो सुद्धा तुमच्या पायाशी नतमस्तक होईल. आणि केवळ तोच नाही, तर जे पूर्वी गर्विष्ठ होते ते आता तुमच्या महानतेला स्वीकारण्यास भाग पाडले जातील. कारण आता तुमच्यावर अशा दिव्य शक्तींची कृपा आहे ज्या तुमच्या जीवनातील प्रत्येक अडथळा आपोआप दूर करू शकतील. हा काळ कोणताही साधा काळ नाही. तुमच्या कुंडलीत जो बदल घडला आहे तो इतिहास घडवणार आहे. जर तुम्ही कोणतीही गोष्ट हलक्यात घेतली किंवा दुर्लक्ष केले तर समजा की तुम्ही मोठी चूक कराल. आणि आता तीन मोठ्या घटना घडणार आहेत ज्या ऐकून तुमच्याही अंगावर काटा येईल. हा काही साधा बदल नाही, हे तुमच्या जीवनात पहिल्यांदाच घडणार आहे आणि यामुळे तुमचे आयुष्य पूर्णपणे बदलून जाणार आहे. जे दुःख्यातना तुम्ही आतापर्यंत सहन केल्या आहेत त्या केवळ कल्पना नव्हत्या, तर त्या तुमच्या जीवनाचा भाग होत्या. सिंह राशीच्या लोकांनो, ईश्वराने तुमच्या भाग्यात जे काही चांगले लिहिले आहे ते आता तुम्हाला प्रत्यक्ष स्वरूपात मिळणार आहे. आता तुमच्या जीवनात ते सर्व येणार आहे ज्याचे स्वप्न तुम्ही अनेक वर्षांपासून पाहत होतात. तुम्हाला फक्त संयम राखायचा आहे आणि भगवंतावर संपूर्ण श्रद्धा ठेवायची आहे. आता तुमच्या जीवनाचा खरा प्रवास सुरू होणार आहे. तुम्ही आतापर्यंत जितक्या यातना सहन केल्या आहेत त्यांचा शेवट आता जवळ आला आहे. आता तुमच्या जीवनात समृद्धी, समाधान आणि यशाचे सर्व दरवाजे उघडणार आहेत. परमेश्वराने तुमच्या नशिबात जे ठरवले आहे ते आता सत्यात उतरणार आहे आणि तुमच्या मेहनतीचे फळ आता अनेक पटींनी वाढून मिळणार आहे. मित्रांनो, काळाचे चक्र निरंतर फिरत असते. जो आज वर आहे तो उद्या खाली जाऊ शकतो आणि जो आज खाली आहे तो उद्या शिखर गाठू शकतो. हे जगाचे सनातन नियम आहेत.
काहीसे असेच क्षण आता तुमच्या जीवनात येऊ पाहत आहेत. सिंह राशीच्या लोकांनो, कारण तब्बल 72 वर्षांनंतर तुमच्या राशीचक्रात पुढील 10 दिवसात असा ग्रहदोष उद्भवणार आहे जो जाणून तुम्ही चकित व्हाल. जसे म्हणतात, संकटावर संकट येणे, तशीच स्थिती आता तुमच्या समोर निर्माण होऊ शकते. मागील काही काळापासून तुमच्या ग्रह दशा आधीच अशक्त होत्या आणि आता ही नकारात्मक ऊर्जा तुमच्या भाग्यावर परिणाम करण्यासाठी सज्ज झाली आहे. पण घाबरण्याची गरज नाही, कारण यावर उपाय देखील सापडला आहे आणि तो याच संदेशामध्ये तुम्हाला सांगितला गेला आहे. त्यामुळे उशीर कशाला? हा संदेश शांत आणि एकाच ठिकाणी बसून ऐका, कारण यामध्ये काही अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत ज्या तुम्हाला पुढील 10 दिवसांत या संकटातून मुक्त करू शकतात. सिंह राशीच्या लोकांनो, या संदेशात तुम्हाला या सर्व प्रश्नांची सविस्तर माहिती मिळणार आहे. त्यामुळे हा संदेश सुरुवातीपासून शेवटपर्यंत लक्षपूर्वक आणि संपूर्ण श्रद्धेने ऐका. गेल्या 5 वर्षांपासून तुमच्या जीवनात सातत्याने समस्या उद्भवत आहेत. असं वाटतं जणू काही देवीदेवतांची कृपा तुमच्यावरून दूर झाली आहे. त्यामुळेच तुमच्याकडे पैसा टिकत नाही. तुम्ही काही कमवाल, पण ते काही ना काही कारणाने खर्च होईल आणि त्यामुळे तुमच्या कुटुंबाच्या गरजा पूर्ण करणे तुम्हाला कठीण जाईल. ही गोष्ट पाहून तुम्हाला दुःख होत असेल. पुन्हा पुन्हा मनात विचार येत असतो की आपण आपल्या प्रियजनांना तो आनंद देऊ शकत नाही ज्याचे ते हक्कदार आहेत. हा विचार तुम्हाला चिंतेत टाकतो. सिंह राशीच्या लोकांनो, प्रश्न असा आहे की हे असं का होत आहे? का गेल्या 5 वर्षात तुमचे नशीब तुमची साथ देत नाही? का देवतांची कृपा तुमच्यापर्यंत पोहोचत नाही? या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या संदेशात मिळतील. त्यामुळे हा संदेश संपूर्ण ऐका आणि समजून घ्या. भगवान गणपतीने तुमच्या प्रार्थना ऐकल्या आहेत आणि आता तुमच्या जीवनात एक चमत्कार होणार आहे. त्यांनी ठरवले आहे की आता तुमच्या सर्व दुःखांचा आणि अडचणींचा शेवट होणार आहे. त्यांच्या कृपेने तुमच्या जीवनातून दुःख निघून जाईल आणि समृद्धीचे आगमन होईल. त्यामुळे ईश्वरावर श्रद्धा ठेवा, संयम बाळगा आणि संपूर्ण श्रद्धेने गणपती बाप्पाची भक्ती करा.
तुमचे नशीब तुमची साथ देत नाही का? देवतांची कृपा तुमच्यापर्यंत पोहोचत नाही? या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या संदेशात मिळतील. त्यामुळे हा संदेश संपूर्ण ऐका आणि समजून घ्या. भगवान गणपतीने तुमच्या प्रार्थना ऐकल्या आहेत आणि आता तुमच्या जीवनात एक चमत्कार होणार आहे. त्यांनी ठरवले आहे की आता तुमच्या सर्व दुःखांचा आणि अडचणींचा शेवट होणार आहे. त्यांच्या कृपेने तुमच्या जीवनातून दुःख निघून जाईल आणि समृद्धीचे आगमन होईल. त्यामुळे ईश्वरावर श्रद्धा ठेवा, संयम बाळगा आणि संपूर्ण श्रद्धेने गणपती बाप्पाची भक्ती करा.